उर्वशी, खरं तर निवडणुकीबाबत वेळकाढूपणा केल्याचं याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात म्हटलं होतं. त्यांनी नेमकी काय काय भूमिका मांडली?
नक्कीच जे आहे आपण बघितलं तर याचिकाकर्ताकडून वेगळ्या वेगळ्या ज्या लाईन्स आहेत ते सांगितलं गेलं. एकतर हे की बोर्ड एक्झाम हे मार्चपर्यंत असणार आहे, तर काय मार्चपर्यंत तुम्ही इलेक्शन्स करणार का, मार्चपर्यंत निवडणूक पुढे ढकलली जाणार का, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न जो होता ते त्यांनी जे पिच आउट केलं ते म्हणजे हे की दिवाळी सण असे सण तर सुरूच असतील, ते कुठपर्यंत चालत राहणार आणि कसं कसं पुढे चालत राहणार, या सगळ्या गोष्टींना घेऊन प्रश्न निर्माण केले गेले. बरोबरच जे वेळ दिली गेली, चार महिन्याची जी वेळ दिली त्याच्या आतमध्ये काय नेमकं जे आहे राज्य निवडणूक आयोगांकडून स्टेप्स घेतले गेले किंवा काय वेगळ्या वेगळ्या ज्या प्रोसिजर्स घेतल्या गेल्या, कारण की कुठे ना कुठे हे ढकलानंतर ढकल जी आहे तारीख नंतर तारीख ढकललं जात आहे असंही कुठे ना कुठे सांगण्यात आलं. आणि मुळात त्यांना काही अर्ज करायचा होता तर त्याची एक डेडलाईन होती, ते त्या डेडलाईनच्या आतच त्यांनी का अर्ज केलं नाही, असे वेगळे वेगळे जे प्रश्न निर्माण झाले. ई व्ही एमची गरज होती ते E V M already orders दिले आहेत, पन्नास हजार ई व्ही एमचं ऑर्ड पन्नास हजार ई व्ही एम ऑलरेडी आहेत राज्य सर निवडणूक आयोग आणि राज्य सरकाराकडे. तसंच साठ हजार ई व्ही एमचं वेगळं वेगळं ऑर्डर वेगळ्या वेगळ्या राज्यात दिलं गेलं आहे. बरोबरच जे एक मॅन पॉवर लागतं, मग ते काय लिटिगंट ऑफिसर्स असतात, दुसरे असिस्टंट ऑफिसर्स असतात आणि एक वेगळे जे मॅन पॉवर लागतात ते कुठे ना कुठे त्यांची कमी आहे. तर त्यांचाही आता कोर्टाने निर्देशात एक पूर्ण असं कॅलेंडर बनवून दिलंय की या या वेळपत्रक आहेत आणि या या वेळेनुसार तुमची विभाग रचना, तुम्हाला जे तुम्हा तुमचं स्टाफ पाहिजे ते आणि बरोबरच जे ई व्ही एम जितके पाहिजे हे सगळे व्हायला पाहिजे आणि हे सगळ्या प्रॉपर डेडलाईन्स कंप्लीट करून एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक व्हायलाच पाहिजे, हा असा स्ट्रिक्ट निर्देश आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि बोर्ड एक्झाम किंवा सण आणि दुसऱ्या अशा कोणत्या सुट्ट्या असतील तर त्या सगळ्यांचं कुठेच कन्सिडरेशन होणार नाही आणि ती फेटाळली गेली, तो एक अर्ज होता त्या नावावरती जे आहे ते फेटाळलं गेलं असं समजून येत आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मात्र खूप स्ट्रिक्ट असे निर्देश देण्यात आलेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक व्हायलाच पाहिजे आणि होणार अशी एक आशा आहे.
नक्कीच उर्वशी, त्यामुळे आता एकतीस जानेवारी पर्यंत निवडणुका होतील अशी आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान आपल्यासोबत आमचे दुसरे प्रतिनिधी ज्ञानेश सावंत सध्या जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश, एकतीस ऑक्टोबर पर्यंत प्रभाग रचना पूर्ण करा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला दिलेत. राज्य सरकारने यावेळी कोर्टात नेमकी काय भूमिका मांडली?
स्थानिक स्वराज्याच्या स्वराज्य संस्थांच्या.
तर एक महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या, आता सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला निर्देश दिलेत. यावेळी ओबीसी आणि इतर प्रकरणामुळे निवडणुका होऊ शकल्या नाहीत अशी सरकारनं कोर्टात माहिती दिली. दरम्यान निवडणुकीबाबत वेळकाढूपणा सुरू असल्याचं याचिकाकर्त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता कशा पद्धतीनं सरकार हालचाली करते आणि एकतीस जानेवारीच्या आत आता निवडणुका कशा पद्धतीनं पार पडतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आम्हाला अपेक्षित होतं चार महिन्यामध्ये निवडणुका व्हाव्यात असं आता कोर्टानं म्हटलंय. तर काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सावंतजी, आपण बघतोय की आता सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला खडसावले आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या असे निर्देश दिलेत. तुम्हाला काय वाटतं, एकतीस जानेवारीच्या आतमध्ये निवडणुका होतील का?
नाही, सरकार घाबरते निवडणुका घेण्यापासून आणि तुम्ही गेल्या दोन हजार बावीस पासून ज्या पद्धतीने हे निवडणुका टाळल्या गेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याची कारणं जी दिली गेली, तिथं जे कोर्टामध्ये लढताना वकील पळून जायचे, ते तारखाच्या वरती तारीख चालू होत्या, हे आपण पाहता यांना खात्री नव्हती आणि अजूनही नाहीये.
हम्म.
त्यांना त्यांचं पोल आता खुलेल असं वाटतंय. त्या हा निकालाचं जे काही वोट चोरी झालेली आहे ते देखील समोर येईल, आपल्या सगळ्या गोष्टीच्या गोष्टी लोकांच्या समोर येऊन तिथं उघडं पडेल, यासाठी हे सगळं चाललेलं आहे.
हम्म.
दुर्दैवानं लोकशाहीचं हे अधपतन आहे यांच्या कालावधीमध्ये चाललेलं आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून स्थानिक पातळीवरती लोकांना अधिकार देण्याचं काम, डिसेंट्रलाइज करण्याचं काम पॉवरला हे होत असतं. सत्तेचं विकेंद्रीकरण आवश्यक असतं, परंतु सगळ्या सत्ता हातामध्ये ठेवल्यानं आणि भ्रष्टाचाराला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्याच्यामुळे वाव मिळालेला आहे आणि लोकांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे यातनं, हे निश्चितपणे आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे सरकार अजूनही घाबरण्याच्याच मनस्थितीमध्ये आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश जो दिलेला आहे त्याचा आम्ही स्वागत करतो. आता याची अंमलबजावणी करणार की नाही हे आता पाहण्याची आता
हम्म. नक्कीच सावंतजी, त्यामुळे आता निवडणुका कशा पद्धतीने होतीये, सरकार काय तयारी करतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद प्रतिक्रियेसाठी. तर एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका घ्या असे निर्देश आता कोर्टाने दिलेले आहेत. दरम्यान सुधीर मुनगंटीवार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, भाजपचे ज्येष्ठ नेते. मुनगंटीवारजी, कोर्टानं खरं तर सरकारला यावेळी खडसावल्याचं पाहायला मिळतंय. नेमक्या का निवडणुका घेतल्या जात नाही असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घेण्यासाठी सरकार नेमकी काय तयारी करणार आहे?
नाही, सरकारला खडसवण्याचा काही विषयच येत नाही, कारण या निवडणुका सुप्रीम कोर्टाने स्थगित केल्या होत्या. पण सुप्रीम कोर्ट आता देर आहे दुरुस्त, कारण तर सुप्रीम कोर्टाने निवडणुका स्थगित केल्याने महाराष्ट्राच्या हक्काचे चार हजार कोटी वित्त आयोगाचे आजपर्यंत येऊ शकले नाही.
हम्म.
अनेक नगरपंचायत, नगर परिषदा जिथं निवडणुका झाल्या नाही त्या बिचाऱ्यांना वित्त आयोगाचे पैसे न आल्याने अतिशय अडचणीचा सामना करावा लागतो, because of फक्त सुप्रीम कोर्टाचा निर्णय.
हम्म.
आता ठीक आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे ते झाल्याच पाहिजे निवडणुका, राज्य सरकार तयार आहे आणि ही जबाबदारी निवडणूक आयोगाची असते.
हम्म.
आता सुप्रीम कोर्टाला हात जोडून विनंती आहे की आता तरी कमीत कमी त्यांनी स्थगिती देऊ नये.
नक्कीच मुनगंटीवारजी, त्यामुळे आता सरकार कशा पद्धतीनं निवडणुका घेतं हे पाहावं लागेल. धन्यवाद सविस्तर प्रतिक्रियेसाठी. दरम्यान आता आपल्यासोबत भाजप नेते अतुल भातखळकर सुद्धा जोडले गेलेले आहेत. भातखळकरजी, ओबीसी आणि इतर प्रकरणामुळे निवडणुका होऊ शकल्या नाहीत असं सरकारनं म्हटलेलं आहे. मात्र एक प्रकारे सुप्रीम कोर्टानं आता सक्तपणे सांगितलंय की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये निवडणुका घेतल्याच पाहिजेत.
सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकींना स्थगिती दिली होती. ती स्थगिती uddhav thackeray आणि काँग्रेसचे काही छुपे लोक ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयात गेले होते आणि कोविडच्या नावाखाली त्यावेळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचं पाप हे कोणी केलं असेल तर ते uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाने केलं होतं.
हम्म हम्म
आणि त्यामुळे आता गेल्या वेळच्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला सांगितलं होतं की चार महिन्यात निवडणुका पूर्ण करा.
हम्म
पण निवडणूक आयोगाचं असं म्हणणं होतं की सर्व निवडणुका एकदम घेणं त्यांना शक्य नाही आणि त्यामुळे आता जानेवारीच्या अखेरपर्यंत या सर्व निवडणुका पूर्ण होतील.
हम्म हम्म
ही अत्यंत लोकशाहीच्या दृष्टीने स्वागतार्ह बाब आहे.
हम्म हम्म
या निवडणुकीकरता भारतीय जनता पार्टी Mahayuti पूर्णपणे सज्ज आहे आणि जे विधानसभेत लोकांनी आम्हाला कौल दिला तसाच कौल.
हम्म नक्कीच भातखळकरजी, सरकार सज्ज असल्याचं तुम्ही म्हणताय, त्यामुळे लवकरात लवकर निवडणुका व्हाव्यात हीच अपेक्षा आपण करूयात. धन्यवाद प्रतिक्रियेसाठी.